प्रभाग क्रमांक चौदा अ मधून रिंकल तायड या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. विकास, पारदर्शकता आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत त्या जनतेचा विश्वास संपादन करत आहेत. प्रभागाच्या प्रगतीसाठी नवा दृष्टिकोन आणि ठाम भूमिका घेऊन रिंकल तायड या निवडणुकीत सक्रियपणे जनतेसमोर आपली भूमिका मांडत आहेत.
न्यूज महिला संवादमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आहोत. यामध्ये अ, ज्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती येत्या पंधरा जानेवारीला निवडणूक होणार आहे, त्याकरिता उमेदवारांची आपली धावपळ, प्रचार सभा, अ, दारोदारी जाऊन मत मागणे, सम समस्याचं निराकरण करणे, जाहीरनामा देणे हे सुरू आहे. याच वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक क्रमांक चौदा मध्ये आपण आहोत. आपण उमेदवारांना विचारूया की त्यांच्या नेमक्या निवडणुकीसंदर्भातल्या भूमिका, महिला सुरक्षेसंदर्भात प्रश्न आणि नागरिकांच्या काय समस्या आहेत, तर आपण थेट त्यांच्याशी बोलूया. मॅडम, मला सांगा की आपण अ, या निवडणुकीमध्ये उभा आहात, तर आपण नेमकी तुमची निवडणुकीसंदर्भातली काय भूमिका आहे?
निवडणुकीच्या संदर्भामध्ये माझी भूमिका अशी आहे, कारण अ, रोड, नाल्या, ड्रेनेज, कचरा, घंटागाडी हे तर म्हणजे प्रश्न आहेतच नगरसेवकांचे, पण त्याच्याही सोबत महिलांची सुरक्षा, त्याच्यासाठी मला काय काय करता येईल यासाठी मी खास करून मी उतरले आहे मैदानात.
बरं, महिलांसाठी आता तुम्ही म्हणलात की महिलांसाठी सुरक्षा, नेमकं तुम्ही महिलांच्या सुरक्षेसंदर्भात तुमचे काय उपाय योजना आहेत?
महिलांच्या सुरक्षेमध्ये जर अ, सगळ्यात पहिली योजना अशी करण्यात येईल की जे काही अ, पोलिसांच्या जे काही गाड्या आहेत, व्हॅन आहेत, तर त्यांची जी गस्त आहे ती वाढवण्यात येईल वार्डामध्ये जास्तीत जास्त, जेणेकरून की महिला सुरक्षित वार्डामध्ये फेरफटका मारतील, घाबरणार नाहीत, ह्या सगळ्या गोष्टींची दक्षता घेण्यात येईल.
अं, बरं, विकास म्हणजे आपण म्हणतो की अं, यापूर्वीच्या नगरसेवकांनी जो प्रभागा क्रमांक प्रभागामध्ये जो विकास केलाय, रस्ते, नाल्या, लाईट, हे हा विकास आहे का?
नाही, अजिबातच नाही. कारण आम्हाला त्यांना पण फेस करावं लागतं, कारण एवढ्या आक्रमक प्रतिक्रिया आहेत की म्हणजे की काय केलं तुम्ही, तर आम्ही म्हटलं की आम्ही नवीन आहेत, आम्हाला संधी तर देऊन बघा, आजपर्यंत आम्ही नव्हतो. त्याच्यासाठी खूप आक्रमक प्रतिक्रिया आहेत.
बरं, अजून तुम्ही प्रभागामध्ये मध्ये फिरत असताना की तुम्हाला नेमक्या अशा कोणत्या महत्वाच्या समस्या जाणवल्या की जे आपल्याला आपण जर निवडून आलो तर आपल्याला ह्या सोडवणं आहे?
बेसिक बेसिक अगदीच, म्हणजे घंटागाडी येत नाही, अं, अं, कुठं लाईट नाही, म्हणजे अगदी बेसिक बेसिक समस्या जे की आतापर्यंत जे नगरसेवक होऊन गेले त्यांनी काहीही केलेलं नाही.
बरं, आता तुम्ही अ, महिला म्हणून आता निवडणुकीमध्ये आहात की आपल्या अ, महिलांनी यावेळेस आपल्या जालना जिल्ह्याच्या याच्यामध्ये तेहतीस टक्के आरक्षणामध्ये सगळ्या आपल्या महिला माता भगिनी उभ्या राहिल्या आहेत आणि सगळ्यांची एक, अ, की तुम्हाला काय वाटतं नेमकं की ह्या वेळेस अ, नागरिकांनी संधी कोणाला दिली पाहिजे?
महिलांना. कारण हे जे काही प्रश्न आहेत वार्डातले, हे खरं तर महिलांचेच प्रश्न आहेत. कचरा असेल, पाण्याची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, जी समस्या म्हणजे तीव्रतेने महिलांना जाणवते ती रात्री जॉब करून येणाऱ्या पुरुषांना जाणवत नाही असं मला वाटतं. त्याच्यासाठी महिलांनाच संधी दिली पाहिजे आणि महिलांनाच निवडून दिलं पाहिजे.
अगदी बरोबर. आता मी अ, अनेक वार्डामध्ये प्रभागामध्ये मी मुलाखती घेतल्या महिलांच्या, त्या त्या ठिकाणी अ, महिला उभ्या आहेत पण प्रचार करताय ना, पुरुषच कॅमेऱ्यासमोर येत आहेत. तर अ, नेमकं याबाबत तुम्ही काय बोलणार?
याबाबत पहिली गोष्ट तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. इथं काम करणारी मीच आहे, फील्डवरती मीच राहणार आहे आणि निवडून आल्यानंतरही कामही करणारी मीच असणार आहे. त्याच्यासाठी इथं पाठीमागं कोणी नाहीये, समोर मीच आहे आणि पाठीमागे मीच असणार आहे.
छान. या ठिकाणी आपण उमेदवाराची मुलाखत घेतली, त्यांच्या भूमिका जाणून घेतल्या. नेमकं की हल्ली परिस्थिती काय आहे की उमेदवार निवडणुकीमध्ये उभे आहेत पण महिलांचा चेहरा दाखवून महिलांच्या आरक्षणाच्या ठिकाणी पुरुष वर्गांचा हस्तक्षेप हा अ, लक्षणीय आहे, त्याच्यात दिसतंय. पुरुष महिलांना पुढे येऊ देत नाही. जर महिला वार्डातून महिला आरक्षण जागेमधून जर महिला निवडणूक लढवत असेल तर महिलांना त्या विषयाची माहिती, त्याबाबतची अ, समज असायला हवी. अ, न्यूज महिला संवाद मध्ये ज्योती आडेकर.